हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five आणि आज दुसरा भाऊचा धक्का आज होता. आज आहे सॅटर्डे आणि भाऊच्या धक्क्यावरती मोठ्या मोठ्या लोकांना आज मोठे मोठे धक्के बसलेले आहेत. ते म्हणतात ना, छोट बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है, तसंच भाऊच्या धक्क्यावरती मोठे मोठे धक्के बसतच असतात. तसंच आजच्या भाऊच्या धक्क्यावरती जबरदस्त धक्के बसलेले आहेत. जान्हवीला धक्का बसलेला आहे, अरबाजला बसलेला आहे, वैभवला बसलेला आहे. पूर्ण यांच्या ग्रुपला भाऊंनी चांगले धक्के दिलेले आहेत आणि दुसऱ्या ग्रुपला सुद्धा भाऊंनी धक्के दिलेले आहेत. तर पाहूयात कोणाकोणाला धक्के बसलेले आहेत. तर ritesh विलासराव देशमुख यांनी जबरदस्त धक्के आज दिलेले आहेत आणि varsha सुद्धा थोडी समज भाऊंनी दिलेली आहे. आणि आजचा जो हा आजचा जो एपिसोड होता तो खरंच खूप इंटरेस्टिंग असा हा एपिसोड होता आणि शाळा अक्षरशः आपण म्हणू की खरंच या लोकांची शाळा सरांनी घेतलेली आहे, ritesh भाऊंनी घेतलेली आहे. म्हणजे मी माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की ही जान्हवी कोण आहे, कुठून आलेली आहे ही जान्हवी आणि हिला हिची जागा दाखवणं खरंच गरजेचं आहे. आणि आज ritesh भाऊंनी तिला तिची जागा दाखवून दिलेली आहे आणि निक्कीची कॉपी करायला ही गेली होती आणि बरोबर निक्कीसारखाच ओरडा हिला आज पडलेला आहे. दुसरी गोष्ट जी होती वैभवची, वैभवने सुद्धा suraj ला जी धमकी दिली होती ती सुद्धा भाऊंनी काढलेली आहे तिची. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या या भाऊच्या धक्क्याला. तर आज सुरुवातीलाच आपण पाहिलं की ritesh भाऊ आल्यानंतर त्यांनी सांगितलं की बुलेट ट्रेनमध्ये हुशारीच कामी आलेली आहे. मी जे म्हटलं अरबाज तुझी ताकद काही कामाची नाही, फक्त ताकद कामाची नाही परंतु हुशारीसुद्धा लागते. तेच ritesh भाऊंनी म्हटलेलं आहे की बुलेट ट्रेनमध्ये हुशारीच कामी आली आणि त्यामुळेच अंकिता जी आहे ती कॅप्टन झालेली आहे. तर एपिसोडच्या सुरुवातीला आपण पाहिलं की म्युच्युअल फंड कॉईन बिग बॉसने दिलेले आहेत. अंकिताला कॅप्टन म्हणून फिफ्टी पॉईंट्स एक्स्ट्रा मिळालेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की जान्हवी जी आहे ती varsha ताईंचे पाय चेपताना आपल्याला दिसते, मसाज करताना दिसते. म्हणजे हे चित्र जो सीन पाहून खरंच खूप आश्चर्याचा धोक धक्का बसलेला आहे की सूर्य कुठल्या बाजूने उगवलेला आहे, कारण जान्हवीसारखी मुलगी varsha ताईंचे पाय चेपते हे पाहून खरंच खूप कळालं की बाबा रंग बदलणारा जो सरडा असतो तो पण इतक्या पटकन रंग बदलत नाही जितके रंग ही जान्हवी बदलतीये. तर ritesh भाऊंनी पहिलीच जी शाळा घेतलेली आहे ती जान्हवीच्या निक्कीच्या ग्रुपची शाळा घेतलेली आहे की या ग्रुपला माज आहे. म्हणजे असं त्या चौघांनाही असं वाटतं की नाही आम्हाला गेम समजतो, बाकीच्या समोरच्या ग्रुपपेक्षा आम्हाला गेम समजतो असं या लोकांना वाटतंय. आणि त्यांचा जर हा जो अ, काय म्हणतात, जो भ्रम आहे तो भ्रमाचा भोपळा इथे ritesh भाऊंनी फोडलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की हा गेम तुम्हाला नाही खेळता येत, फक्त दादागिरी करता येते, फक्त गुंडागिरीचा अड्डा तुम्ही इथे करून ठेवलेला आहे. अरबाजला त्यांनी सा-, अ, ritesh सरांनी सांगितलं की आता मी दाखवतो कसा अनफेअर गेम खेळतो, नुसता आरडाओरडा करत बसा आणि तो दुसरा जो ग्रुप आहे तो तुमच्या नाकाखालून कॅप्टन्सी घेऊन गेला, असं ritesh भाऊंनी ग्रुपला जे आहे ते खडसावलेलं आहे. आणि अरबाजचा एक पॉईंट सरांनी सांगितला जो मी सुद्धा म्हटलं होतं की तो काय बोलतो खरंच कळत नाही. आणि ritesh भाऊंनी पण सांगितलं की जेव्हा तुम्ही ओरडता कोणालाच कळत नाही की तुम्ही काय बोलतात, म्हणजे तुमच्या रागावरती तुम्ही नियंत्रण ठेवायला शिकायला हवं, असं अरबाजला त्यांनी सल्ला दिलेला आहे. म्हणजे अरबाज त्यांच्या शक्तीचा जो आहे तो फायदा घेतात असं सरांनी सांगितलेलं आहे. सगळ्यांकडनं त्यांनी विचारलं पण आहे की कोणाकोणाला असं वाटतंय. आणि मी पण माझ्या व्हिडिओजमध्ये म्हटलं होतं की हे जे शक्तिशाली मुलं आहेत, ज्यांच्यामध्ये ताकद आहे, त्यांनी ॲक्च्युली फेअर गेम खेळायला पाहिजे, परंतु ते त्यांच्या शक्तीचा गैरवापर करतात आणि तेच पॉईंट जो आहे तो सरांनी मांडलेला आहे इथे. एका बुक्कीत मुंडकं छाटेन, बाप रे बाप, ही धमकी जी होती ती खूप मोठी धमकी होती. आणि या धमकीला इथे, अ, ज्या कट्ट्यावरती घेणं, या धक्क्यावरती घेणं खूप आवश्यक होतं, कारण अशी धमकी त्यांनी दिली होती, वैभवने दिली होती suraj ला. आणि आता वैभवला आठवतच नाहीये की त्याने असं काही केलं होतं, परंतु suraj ने सांगितलं हो मला याने धमकी दिली होती. आणि इथे वैभवला, अ, ritesh सरांनी चांगलाच जो चोप जो दिलेला आहे की बाबा अशी धमकी कसं काय देऊ शकतात, मुंडकं छाटेन. आणि इथं suraj च्या हिमतीला त्यांनी दाद दिलेली आहे, म्हणजे तो घुसला. खेळाडू आहोत आपण पण माणूस पण आहोत असं वैभवला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि suraj ची हिमतीची त्यांनी खरंच तारीफ केलेली आहे की तो घुसला आणि, अ, त्यांनी दाखवलं की बाबा तो ताकदीने जरी कमी असला तरी पण तो त्यांच्यासमोर स्टँड होऊ शकतो. आणि वैभव, वैभवला सांगितलेलं आहे की तुला जर एवढी गुर्मी आहे ना तर अरबाज समोर तुझी ही गुर्मी दाखव. म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स सरांनी सांगितलेलं आहे, ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे की ओव्हर कॉन्फिडन्स आहे या ग्रुपला आणि तो ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो ॲरोगन्समध्ये बदललेला आहे आणि त्यामुळंच या ग्रुपला जो आहे तो दादागिरी जी आहे ती वाढलेली आहे. जान्हवी, जान्हवीला प्रश्न केलेला आहे की पर्सनल स्पेस म्हणजे काय, म्हणजे अभिजितच्या बेडवरती जाऊन त्याला झटापटी करणं, त्याच्याकडनं वस्तू ओरबाडून घेणं, याला लूट म्हणतात, दरोडा म्हणतात, याला चोरी म्हणत नाहीत, असं सरांनी क्लिअरली सांगितलेलं आहे जान्हवीच्या ग्रुपला, अ, अरबाजला, वैभवला. आणि पुन्हा सरांनी सांगितलेलं आहे की जर हीच जर गोष्ट जर जान्हवीबरोबर किंवा निक्कीबरोबर जर कुणी केली असती, त्यांच्या पलंगावरती जाऊन जर एखाद्या मुलाने केली असती तर त्यांची जी प्रतिक्रिया असती ती काय झ-, झाली असती.
म्हणजे पर्सनल स्पेसचं जे उल्लंघन झालेलं आहे अभिजितच्या बाबतीत ते यांनी केलेलं आहे आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे हे सरांनी इथे सांगितलेलं आहे. सेम पॅडीच्या खिशामध्ये जॅकेटमध्ये हात घालणं आणि वैभवची जी ॲक्शन आहे ती सुद्धा सरांनी सांगितलेलं आहे की पूर्णपणे चुकीची आहे. आणि ससा कासवाची गोष्टचं उदाहरण ritesh भाऊंनी दिलेलं आहे की ओव्हर कॉन्फिडंटमध्ये जो ससा जो आहे तो गाजर खात बसला आणि गेम जो आहे तो जिंकून गेला ससा. तसंच या ग्रुपचं होणार आहे, त्यामुळे गेममध्ये इम्प्रूव्हमेंट करणं खूप गरजेचं आहे. अंकिता आपली कोकण हार्टेड गर्ल जी खरंच सगळ्यांची मनं जिंकते आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे ritesh भाऊंनी. आणि त्यांनी सांगितलं हे टास्कबद्दल फोकस जो आहे तो फोकस या ग्रुपचा होता आणि त्यामुळंच त्यांचा कॅप्टन झालेला आहे की कॅप्टन होण्यासाठी त्यांनी स्ट्रॅटजी केली, त्यांनी फोकस ठेवला आणि त्याच्यामुळंच या ग्रुपने हरवलं सुद्धा आणि रडवलं सुद्धा. तर या अंकिताच्या ग्रुपला, अभिजित सावंतच्या ग्रुपला सरांनी प्रेज पण केलेला आहे, परंतु नंतर त्यांनी त्यांना फटकारलं सुद्धा आहे की पिकनिकची बास्केट त्यांना दिलेली आहे आणि गार्डन एरियामध्ये त्यांना सगळ्यांना सरांनी बसायला सांगितलेलं आहे की हा ग्रुप इथे जो आहे तो पिकनिक मनवण्यासाठी आलेला आहे, कारण हे लोक इथेच बसलेले असतात गार्डन एरियामध्ये, फक्त टास्क पुरतं ते खेळतात आणि नंतर पिकनिक करतात. म्हणजे हा ग्रुप जो आहे तो ग्रुप म्हणून चांगला खेळतोय, परंतु ते इंडिव्हिज्युअल काहीही स्टँड घेत नाहीत. ते स्टार आहेत पण इथे ते क्राऊड म्हणून दिसत आहेत या ग्रुपमध्ये, कारण कुणाचाही इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी इथे दिसत नाही. तिकडचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये चारच जण आहेत, परंतु त्या चार जणांची प्रत्येकाची वेगवेगळी इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी दिसते, त्यांचं मत दिसतं, परंतु या ग्रुपमध्ये तसं दिसत नाही. त्यामुळेच हे लोक पिकनिक मनवायला इथे आलेले आहेत असं सरांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. त्यानंतरची वेळ होते जान्हवी ताईंच्या खरडपट्टीची. म्हणजे ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे की ब्रेक घेऊन मी फक्त तुमच्यासाठी येतोय जान्हवी मॅडम, कारण त्यांनी एक सिनेमाचं पोस्टर लॉन्च केलेलं आहे आणि त्या सिनेमाचं नाव आहे किलर. ritesh भाऊ म्हणतात या याचं नाव जे आहे ते किलर आहे, परंतु पोस्टरमध्ये नाव चुकलेलं आहे, त्याचं नाव हवं होतं इमेज किलर. म्हणजे जान्हवी तुम्ही जे वागताय ते तुमची स्वतःचीच इमेज तुम्ही किल करताय, मारताय स्वतःची इमेज. म्हणजे जान्हवी ज्या पहिल्या आठवड्यामध्ये सपोर्टिंग ॲक्ट्रेस होत्या त्या या आठवड्यामध्ये त्या लीड गेल्या आहेत, परंतु लीडिंग करून सुद्धा त्यांनी स्वतःची इमेज जी आहे ते किल केलेली आहे. म्हणजे जान्हवी तुम्ही कशाच्या जोरावर सतत धमकी देत असतात. suraj ला म्हणतात की तुला बाहेर काढते, बेशिस्त आहे, फालतू आहे. त्या आर्याला सुद्धा धमकी देतात, तिला काय काय बोलतात. varsha सुद्धा तुम्हाला गेटपर्यंत सोडते म्हणतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही धमकी देता. तुम्ही biggboss आहात का कोण आहात? तुम्ही कसं ठरवणार मी बघते तू कशी राहते वगैरे? म्हणजे तुम्ही कोण आहात की तुम्ही कसं ठरवणार की कोण इथे राहणार कोण नाही? आणि तुमच्या डोक्यात जी हवा आहे ना ती तुम्हाला बाहेर काढणार आहे, बाकीच्या लोकांचं राहू द्या, पण तुम्हाला ही हवा बाहेर काढेल. म्हणजे सतत लोकांची लायकी काढायची, प्रत्येकाची लायकी काढायची. म्हणजे तुम्ही स्वतः कधीतरी आरशासमोर उभं राहून विचारा बरोबर ritesh भाऊंनी जे आहे ते जान्हवीला चांगलं घेतलेलं आहे आणि खरंच याची गरज होती, कारण या मुलीने जो धुडगूस या आठवडाभर घातलेला आहे, प्रत्येकाला जे गोष्टी तिने प्रत्येकाची लायकी काढलेली आहे, तिची लाय जी आहे काढण्याची आज खरंच गरज होती. आणि वर्षाताईंचा यांनी जो अपमान केलेला आहे जान्हवी मॅडमनी, की घाणेरडं घाणेरडं तोंड मला दाखवू नका म्हणे, किंवा तीन पुरस्कार जे ताईंना मिळालेले आहेत त्याचा पुरस्कार देणाऱ्याला पश्चाताप होत असेल असं ज्या त्या म्हणाल्या, त्याचं जे सरांनी खूप काढलं की बाबा त्यांनी जेवढे प्रोजेक्ट नाकारले असतील, म्हणजे तुम्ही जेवढे प्रोजेक्ट केले नाही तेवढे त्यांनी नाकारले असतील, रिजेक्ट केले असतील, इतकं त्यांची जी उंची आहे ताईंची, वर्षाताईंची, ती मोठी आहे. आणि तुम्ही डायरेक्ट शासनावरती संशय घेताय की त्यांनी हे पुरस्कार दिले, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही प्रश्न उभे करताय. म्हणजे अक्षरशः त्या जान्हवीला सरांनी रडायला लावलं आणि खरंच रडण्याचीच वेळ आहे ही. जान्हवीला रडायलाच हवं होतं, कारण तिने जे बोलते, जे शब्द ती फेकते ते अगदी खरंच अ, फालतूपणा जे म्हणतात तो हाच आहे. सेम मागच्या वेळेस जे सरांनी म्हटलं तेच त्यांनी म्हटलेलं आहे की हे सगळं होताना एक मुलगी वर्षाताईंचा अपमान करते हे होताना बाकीचे जे कलाकार आहेत बाकी कोणीच काहीच बोलत नाही, याचं जास्त दुःख वाटतं. पॅडीला सरांनी सांगितलं की तुम्हाला पुरस्कार इथे मिळाला नाही, जो पुढारी आहे त्याने तुम्हाला पुरस्कार दिला नाही, त्याचं तुम्हाला इतकं वाईट वाटलं आणि वर्षाताईंना बोलताना तुम्ही काहीच स्टँड घेतला नाही. सेम अभिजितने सुद्धा मागच्या वेळेस तो रडला की बाबा आमचा महाराष्ट्राचा मान इथे हे होतोय म्हणून, आणि या आठवड्यात सुद्धा अभिजित काही बोलू शकला नाही आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल स्टँड घ्यायला हवा असं सरांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. आणि हा जो मुद्दा होता तो मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितला होता की वर्षाताई मुलांना बघून केस उडवता म्हणजे ही काय लेवल आहे, किती खालच्या लेवलला जायचं. आणि इथे सरांनी खूप जान्हवीला जे घेतात ना, आडव्या दुमत्यात घालतात ना, तसं बरोबर, म्हणजे केस उडवतात म्हणजे काय, याचा अर्थ काय, म्हणजे बाकी तुम्ही जो आहे तो मुद्दा भरकटवू नका, विषय चेंज करू नका, केस उडवतात म्हणजे काय. आणि हा खरंच म्हणजे एका अ, वर्षाताईंच्या वयाकडे बघता हे असं काहीतरी बोलणं खूप म्हणजे खूपच चुकीचं आहे. प्रेक्षकांना सुद्धा हे मुळीच आवडलेलं नाहीये. आणि ritesh सरांनी सांगितलं की जे प्रेक्षक तुम्हाला पाहायला येतात ते तुमचा पोस्टर फाडू सुद्धा शकतात, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या तुम्ही. बांगड्या घाल म्हणजे काय, म्हणजे अब जान्हवी मॅडमनी अशी शब्दफेक केलेली आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. कारण वर्षाताईंना केस उडवतात असं म्हणतात, अभिजितला बांगड्या घाल म्हणतात. आणि ritesh सरांनी स्पष्ट त्यांना सांगितलं की बांगड्या घाल म्हणजे काय, बांगड्या घालणं हे शक्तीचं प्रतीक आहे. माझी आई, बहीण, बायको बांगड्या घालतात आणि बांगड्या तुम्ही स्वतः एक मुलगी असून, एक स्त्री असून बांगड्यांना कमजोर म्हणून प्रतीक त्याचं तुम्ही दाखवताय.
म्हणजे आज तुमची इमेज जी झालेली आहे ती काय आहे महाराष्ट्रासमोर. त्यानंतर ritesh भाऊ आले varsha मॅडमकडे. varsha मॅडम या खरंच खूप मोठ्या आर्टिस्ट आहेत, परंतु त्यांनासुद्धा समज दिलेली आहे ritesh भाऊंनी. आणि ते मेकअपच्या सामानावरनं जे ritesh, अ, varsha मॅडम ज्या निक्कीशी वाद घालत होत्या त्याच्यावरनं सरांनी सांगितलं की तुम्ही मुद्दाम कळ काढतायत, जर पंगा घ्यायचाच तर समोरून दंगा होणारच. आणि तुमची जी क्वालिटी आहे अमेझिंग क्वालिटी आहे, शांत असता तुम्ही, परंतु तुम्ही कमबॅक क्वीन आहात. वाद मिटवायचा की वाढवायचा हे तुमच्या हातात आहे. त्यामुळं ही समज त्यांनी वर्षाताईंना दिलेली आहे. मध्येच ritesh भाऊ गेल्याच्या नंतर निक्की मॅडमचं पुन्हा वर्षाताईंच्या मागे लागलेल्या आहेत आणि मी तुमच्या मागे लागणार, तुम्हाला कसे बाहेर काढते ते बघा. म्हणजे निक्कीला इथं आता थोडंसं मागे ritesh भाऊंनी सांगितलं की निक्की या आठवड्यात दिसली नाही. आता निक्कीचे पुन्हा प्रयत्न सुरू झाले की मी आता कशी दिसणार. परत त्यांनी त्या varsha मॅडमला धरलेला आहे, सावज केलेला आहे आणि अनफेअर डिसिजन तुम्ही दिला, त्यामुळं त्यांच्या ग्रुपचा कॅप्टन झाला, तुमच्या चुकीमुळे कॅप्टन झाला. आणि निक्कीला वैभव समजावण्याचा प्रयत्न करतोय, अरबाज समज समजावण्याचा प्रयत्न करतोय, परंतु निक्की मॅडमला आता या आठवड्यात पुन्हा गाजायचं आहे, त्यामुळे पुन्हा त्यांनी वर्षाताईंच्या मागे त्या गेलेल्या आहेत. वैभव वैभवचं थोडंसं काय झालेलं आहे, निक्कीला सारखं समजवतोय, हक करतोय. कालच्या एपिसोडमध्ये पण आपण पाहिलं, आजच्या एपिसोडमध्ये पण पाहिलं. म्हणजे वैभवचं हे काय चाललंय नाही समजत आहे. निखिल दामले, निखिल दामलेंवरती आता सर आलेले आहेत, ritesh भाऊ आलेले आहेत. निखिल एक वेगळा, दामले एक वेगळा, दोन जुळे भाऊ. एकदा निखिल अरबाजच्या टीमकडे जातो तर दामले अंकिताच्या टीमकडे जातो. दोन्हीकडे त्यांना सपोर्ट करण्याची भाषा बोलतो. कन्फ्यूज कन्फ्यूज कॅरेक्टर आहे. डी पी दादा, डी पी दादा कोल्हापूरकर, मग माघार का घेताय, गिवअप का करताय? अरबाजने जो स्टँड त्याचा सोडला नाही, मग तुम्ही का सोडला तुमचा स्टँड नॉमिनेशनमध्ये? डी पी भाऊंना सुद्धा समज दिलेली आहे. आणि suraj, सूरजची जी तारीफ आज झालेली आहे, म्हणजे कुठल्याही सीझनमध्ये मला असं वाटतं कोणत्याही कंटेस्टंटची एवढी तारीफ झालेली नसेल जेवढी सूरजची झालेली आहे. आणि खरंच सूरजने तसंच काम केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं झाडून घेण्याचं जे काम आहे, जसं आपण घरामध्ये झाडून घेतो, कचरा काढतो, त्या पद्धतीने suraj कचरा काढताना दिसलेला आहे आणि त्याचं कौतुक पूर्ण महाराष्ट्रभर झालेलं आहे. आणि सेम ritesh भाऊंनी त्यांचं कौतुक केलेलं आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हा एकमेव कंटेस्टंट आहे ज्याने या घराला स्वतःचं घर समजलंय आणि कचरा काढणे या कामाला त्याने कुठेही कमी लेखलेलं नाहीये. म्हणजे या घरात जी निगेटिव्हिटी आहे ना, ती निगेटिव्हिटी मध्ये जर कोणी पॉझिटिव्ह असेल तर, तर तुम्ही आहात suraj. आणि तुम्हाला जास्त गेम समजत नाही, तुम्हाला बोलणं तुमचं वेगळं आहे, तर तुम्ही घाबरू नका, लढा, भिवू नका, असं ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे.
टास्कमध्ये वैभवच्या धमकीला न जुमानता तुम्ही लढलात, तुम्ही स्टँड घेतलात आणि तुम्ही घाबरू नका. तुम्हाला जे बोलायचं ते बोला, तुमचं मत मांडा. या घरामध्ये तुमचं कोणी ऐको ना ऐको, पण तुम्हाला महाराष्ट्र ऐकोय ऐकतोय, महाराष्ट्र ऐकतोय आणि हा कॉन्फिडन्स ritesh दादांनी surajला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Arya Jadhav, Arya Jadhav signal, confuse signal आहे, क्लिअरिटी ठेवा तुम्ही असं सांगितलेलं आहे. आणि वैभवबद्दल जे झालेलं आहे की ठीक आहे, तुमचं जे इमोशन आहे तुम्ही व्यक्त करू शकता, परंतु क्लिअरिटी ठेवा, नाही तर ॲक्सिडेंट होणारच. एलिनाचं कौतुक केलेलं आहे, मराठी शिकण्यासाठी तिने जे दाखवलेलं आहे त्याच्याबद्दल तिचं कौतुक झालेलं आहे. योगिता, योगिताचं सुद्धा कौतुक केलेलं आहे सरांनी, छान खेळताय तुम्ही, टास्क छान खेळला, परंतु योगिता जी आहे ती खूप, अ, एक मानसिक त्रासातनं जात आहे, कारण तिला हा गेम जो आहे तो खूप त्रास देत आहे, त्यामुळे ती गिवअप करण्याचा विचारात आहे. परंतु, अ, ritesh भाऊंनी तिला सांगितलेलं आहे की तुम्ही छान खेळताय आणि त्यामुळं गिवअप करण्याचा विचार करू नका. अभिजित सावंत, अभिजित सावंतला सरांनी सल्ला दिलेला आहे की तुमचा ग्रुप तुमच्यावरती भरोसा ठेवत नाहीये, तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहे, परंतु तरीही तुमच्या ग्रुपला तो विश्वास नाहीये की तुम्ही लीडरशिप करू शकता.
तर असा हा आज भाऊंचा धक्का हा जबरदस्त झालेला आहे आणि पाहूयात या धक्क्यातनं हे लोक जे आहेत ते सदस्य आहेत कितपत सुधारणा करतायत, कितपत इम्प्रूव्हमेंट करतायत स्वतःच्या गेममध्ये आणि ही इम्प्रूव्हमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे नेक्स्ट वीकमध्ये. तर पाहत राहा biggboss आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच एंटरटेनमेंट चालू राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि नमस्कार, धन्यवाद.